मुलांना कितीही व्हेजिटेबल्स दिले ना तर ते खाणारच नाही तर माझ्याकडे ना हे जे एक मस्त असं सोल्युशन आहे आज मी तुमच्यासाठी आहे ना मस्त असं टमाटाच्या पुऱ्या घेऊन आलेल्या आहेत हे बनवल्यानंतर ना तुमच्या मुलांना कळणारही नाही की हे टमाटोचे पुरे आहेत कारण हे एवढ्या क्रिस्पी आणि एवढ्या टेस्टी असणार आहेत ना की तिनला वाटणारच नाही की हे टमॅटोपासून बनवलं आहे चला मग सुरू करूया आजची मला सुरू करूया टमाटरची पुऱ्या बनवायच्या तर त्यासाठी बघा एक कांदा बारीक का असा कापून घेतलेला आहे अद्रक घेतलेला आहे तीन असे तुकडे घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या घेतल्यात लसूण घेतलाय आणि चार टमाटर घेतलेले आता काय करूया आपण मिक्सरमध्ये टाकूया कांदा कापून घेतलेला आहे अद्रक कापून घेतलेला आहे लसूण एक गड्डी सोलून घेतले पाच मिर मिरच्या मोडून घेतल्या आहेत बघा टू कापून घेऊया लावून घेऊया बाकीचे उरलेले दोन टमाटो पाणी अजिबात वापरायचं नाही तसच बारीक करून घ्यायचं आता, बारी का। पाने बारी चा। आता बुट्टी घेतल्या खाली चावर चाळून घेतल्या आता हे आपण चाळून घेऊया बघा असं सगळं हे करून घ्यायचं असं करून घेते मी आता ह्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ जेवढं पीठ म्हणायचं आहे आपल्याला धना पावडर एक चमचा लाल तिखट दोन चमचे बघा एक चमच्यावर हळद हातावर घासून बघा ओवा टाकला कोथांबीर आता गव्हाचं पीठ चाळून घेऊया आता पीठच चाळून घेतलंय आता मळून घेऊया आपण आणि किती बसतंय ते एवढं पीठ घालून पीठ मळून घेऊया घट्टसर असं पीठ मळूया पीठ असं छान मळून घेतलंय थोडंसं वतो याच्यावर तेल थोडंसं तेल वतायचं आणि जरा मळून घेऊया थोडा वेळ ठेवूया जरासा असं झाकून तर पीठ छान मऊ झालेलं आहे झाकून ठेवलं होतं आता बारीक गोळ बनवून घेऊया आपण लिंबू एवढं हे पाच गोळे बनवून घेऊया गोळं बनवून घेतले ते थोडंसं पिठात बुडवायचं लाटून घेऊया बघा मस्त असं गोल पुरी लाटून झालेली आहे आपली बघू शकता किती मस्त झाले आता दोन तीन पुरी अशाच तयार करून घेऊया टाटल्या बघा थोडंसं असं तीळ लावून चा। घ्यायचं म्हणजे छान दिसते आपली पुरी थोडंसं लाटायचं बघा पिट लावून घेतलंय उंडेला आणि असं लाटून घ्यायचं जेवढं पीठ पीठ छान मिळेल ना तेवढ्या छान आपल्या पुऱ्या होणार आहेत बघा मस्त असं गोल लाटून घेतले थोडस वरण्यात तीळ लावायचं थोडस लाटायचं दोन्ही साईडने लावे तीळ चार पुऱ्या तळूनही घेतले ते लाटून घेतले ते, ते बघा आता तळून घेऊया आपण तेल बी गरम झालंय तेलात पहिलीची एक रेसिपी शूट केलेली आहे नक्की ती बी बघा तुम्ही म्हणजे कळेल तुम्हाला तर जरा असं प्रेस करायचं पुरीला मग किती छान फुला लागले तेल सोडायचं फिरवून घेऊया कशा टम्म्या पुऱ्या फुगायला आले त्या आपल्या छान दोन्ही साहेडने छान असं तळून घेऊया छान अशी तळलेले आहे बघू शकताय तुम्ही काढून घेऊया बघा कशी पुरी आपल्या यायला आल्या तळून फिरवून घेऊया बघा आपल्या किती छान तळायला लागले त्या मस्त असा आणि किती खूप छान कलर आला असा आता तळ्या छान असे काढून घेऊया पुरी पुऱ्या तयार अशाच करून घेऊ तर बघा इथं मस्त टम्मसी फुगलेल्या आपल्या टमाटाच्या पुऱ्या बनवून रेडी आहेत जे मुलं एकदम असं व्हेजिटेबल्स वगैरे काहीच खात नाही ना तर ते रेसिपी आहे ना ही रेसिपी एकदम बेस्ट आहे तिच्यासाठी कारण त्यांना कळणारही नाही की हे टमाचे पुरे बनवले आहेत खूपच असं टेस्टी लागतात आणि मस्त लागतात तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया संध्याकाळी सहा वाजता तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा बाय बाय